आता आपण आलो आहो निलजई येथे श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा मठात. आता आपण श्री सद्गुरू जगन्नाथ बाबाचे एक भजन ऐकूया.
दामनीवाले बाबा, हे दामनीवाले बाबा, आवड तुला दामनीची, आवड तुला दामनीची, धवळ्या धवळ्या नंदीची. ए दामनीवाले बाबा, हे दामनीवाले बाबा, डोक्यावर जेटाचा भार, प्रगटला भोल्या शंकर. डोक्यावर जेटाचा भार, प्रगटला भोला शंकर. आवड तुला घुगरीची, आवड तुला घुगरीची, घुगरीच्या काल्याची. ए दामनीवाले बाबा, हे दामनीवाले बाबा, डाव्या हाती शेषनाग, भक्त चालती दामनी माग माग. डाव्या हाती शेषनाग, भक्त चालती दामनी माग. आवड तुला भक्ताची, आवड तुला भक्ताची, घुगरीच्या काल्याची. ए दामनीवाले बाबा, ए दामनीवाले बाबा, अनंत रूपी प्रगट होशी, कौतुक लीला भक्त दावशी. अनंत रूपी प्रगट होशी, कौतुक लीला भक्त दावशी. आवड तुला नंदीची, आवड तुला नंदीची, घुगरीच्या काल्याची. ए दामनीवाले बाबा, हे दामनीवाले बाबा, सांगतो दास शालिक, ती लोकाचा होय जगन्नाथ. दा सांगतो दास शालिक, ती लोकाचा होय जगन्नाथ. आवड तुला दामनीची, आवड तुला दामनीची, घुगरीच्या काल्याची. ए दामनीवाले बाबा, हे दामनीवाले बाबा, आवड तुला घुगरीची, आवड तुला घुगरीची, घुगरीच्या काल्याची. हे जगन्नाथ बाबा, हे जगन्नाथ.